नमस्कार, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्याचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी नाश्त्याचा बेत वगैरे केला आहे, म्हटलं चला तुमच्याबरोबरही शेअर करावा. आपल्याला cake च्याही ऑर्डर आहे, त्याही मी बनवणार आहे. तर म्हटलं पूर्ण व्हिडिओचे एक मोठा बनवावा आणि तुमच्याबरोबर शेअर करावा. तर आता मी सांबरची तयारी करायला घेतली आहे. तोवरच माझ्या मनात आलं की चला ह्याचाच व्हिडिओ बनवूया एक आपण, म्हणून मी आता व्हिडिओ बनवत आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. ही तुम्ही आता सांबरची तयारी करायच घेतल्या, तोपर्यंत आमचे हे केस कापाय गेले होते. मग जात जात दूध वगैरे घेऊन आले ते. अजून सकाळपासून चहा पण बनलेला नाही. आणि मी मेंदूवड्यासाठी भिजत घातलं होतं, पण सिद्धेशला इडलीच खायचं आहे म्हणून त्याच्यासाठी हे विकतचं पीठ आणा म्हटलं. आता अचानक कसं भिजत घालणार ना, म्हणून म्हटलं चला त्याच्यासाठी विकतचंच पीठ आणा, नाहीतर कधीच मी विकतचं पीठ आणत नाही. नारळ फोडूनच आणला बाई, नारळ काम वाचवून फोडूनच घेऊन आले ती. कधी कदाचित कधी कधी खराब बिराब निघतो ना, मोठा म्हटला असं आणतो.
मोठं महागले आहेत.
आणि ह्या भोपळ्यातल्या बिया बघा, म्हटलं जरा सुकवून बघाव्या. पंपिंग सीड का काय म्हणतात ना, ते ह्याच्यापासूनच तयार होतं. तर म्हटलं आपण एवढ्या सुकवून, हे बघा, तर हे आता भरपूर अशा भोपळ्याच्या बिया निघाल्या, तर म्हटलं जरा सुकवून बघूया. पंपिंग सीड सिद्धेश म्हटलं ह्याच्यापासूनच तयार होतं मम्मी, तर म्हटलं चला आपण बी जरा सुकवून बघूया. सकाळ सकाळची चहाशिवाय आपल्या दिवसाची सुरुवातच होत नाही. तसेच बघा आज आमच्या चहालाही खूपच उशीर झाला. नेहमी माझे मिस्टर कामावरून येताना दूध घेऊन येतात, पण काल ते दूध आणायलाच विसरले ना. सकाळी दूध आणायला उशीर झाला, त्यामुळे चहालाही उशीर झाला. ह्यांना ना साखर असल्यामुळं चहात आम्ही एकदम कमी साखर घालतो, थोडीशी एकदम. इकडे सिद्धेचं आंघोळीचं पाणी तापलेलं आहे. सिद्धेश, आमच्या घरात बघा इडली, मेंदूवडं, डोसं काहीही असलं ना तरी सांबर लागतंच. पहिलं काय मी सांबर वगैरे बनवत नव्हती, फक्त खोबऱ्याची चटणीच पातळ बनवायची. पण एकदा असं सांबर ट्राय केलं तर घरातल्यासनी खूपच आवडलं. त्यापासून कधीही इडली बनवली, काही बनवलं तरी सांबर बनवावंच लागतं. चला तर मग इथं मी पटकन भोपळा, टॅमॅटो वगैरे चिरून घेते. आणि भोपळ्या जागी आपण बटाटासुद्धा वापरू शकतो. बरेच जणांना बघा भोपळ्या आवडा असतो, त्यामुळे ती भोपळा खात नाही ती. अशा वेळेला आपण बटाटा वापरला तरी सांबरची चव तीच मस्तपैकी लागते. आता आम्ही दोघं चहा घेतो. ह्यांना ही चहाची तलाप झाली आहे, केसाला केसकाला लावून बसली ती. चला आता आम्ही ही चहा घेतो, या तुम्ही चहा घ्यायला. ओके पप्पासनी धराव.
इथं मी आता ही तुरीची डाळ घेतली आहे. भोपळा, टॅमॅटो, तुरीची डाळ, ह्याच्यातच आपण कांदा पण घालणार आहे, थोडासा लसूण. भोपळ्याच्या ऐवजी तू इथं ना बटाटा घातला तरी सुद्धा चालतो, पण इथं आता भोपळा कसा मुंबईत कापलेला अर्धा किलो पावशेरवर भेटतो, त्यामुळे आम्ही नेहमी भोपळाच आणतो सांबर करताना.
झाली.
सांबर बनवायची पद्धत बघा एकदम सोपी आहे, त्याला काय वाटणाची वगैरे काहीच गरज नसते. फक्त आपले साधे मसाले असतात, सांबर मसाला, मिरची पावडर, धना पावडर, हळद, एवढंच घातलं की सांबर एकदम मस्त बाहेरच्या विकतच्या सांबरगतच चवीला होतं. आता इकडे आपण सांबरसाठी कुकर लावून झालेला आहे, तोपर्यंत मी चटणीची तयारी करणार आहे आणि उडदाची डाळ ही बारीक करायची आहे, तेही करून घेते. ही रात्री मी उडदाची डाळ भिजत घातल्या, पाव किलोच घातल्या, कारण आपल्याला इडलीही बनवायची आहे म्हणून. आता ही डाळ मी बारीक करून घेते मिक्सर लावून, पाणी न घालता ही बारीक करावी लागते मेंदूवड्यासाठी. हा इथं मी चटणीची सगळी तयारी केलेली आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेते. इथं सांबरच आपलं शिजवून कुकर तयार झालेला आहे. शेवग्या शेंगा फक्त मी सेपरेट शिजायला घातल्या होत्या, कारण ह्याच्यामध्ये जास्त त्याची खिचडी होती म्हणून ह्या सेपरेट शिजवून घेतल्या. तर हा आपला आता मिरची पावडर, थोडीशी धना पावडर, कारण आपण ह्याच्यात पण घातलेले आहे कुकरमध्ये धना पावडर आधीच, आणि हा आपला सांबर मसाला. चांगली मोहरी तडतड झाली की मग आपण हा मसाला टाकायचा, गॅस कमी ठेवायचा.
पण मी म्हणतो पाणी लय घेतेस का म्हणून ते तेल धरत्यात.
कुठं र? SMG पशी, पण आपल्या गणेशनगरवाल्यापाशी एवढी गर्दी नसते जिलेबीच्या ह्याच्या गाड्यावर.
घेणार घेतात.
घेणारी थोडंसं वडं तळून झाले ते, पण आता ह्यांना अर्जंट बाहेर जायला लागणार आहे म्हणून मी त्यासनी पहिला नाश्ता देते आणि नंतर हे राहिलेलं बनवते. खरं तर आज मिस्टरांना सुट्टी असते बघा, पण कामातून अचानकच फोन आला, त्यांचं काहीतरी काम निघालं म्हणून त्यांना पटकन जायचं होतं. मग लगेच मी त्यासनी नाश्ता दिला आणि आम्ही तर बघा नंतरच म्हटलं आता सावकाश करायला येईल नाश्ता. चमचे इथं ठेवावं. ओके.
कुठे बसू? इथं बसू का?
कुठे बसू, कुठे बसायचं आहे तिथे बसा. मी तर बघा इडलीचं नेहमी घरीच भिजत घालते, पण आज मी मेंदूवडा करायचं ठरलं होतं. पण मुलांची तुम्हाला तर माहीतच आहे की ती नाटकं असते. ते अचानकच म्हटला मला तळलेलं नको आहे, तुपट नको आहे, म्हणून म्हटलं आता काय करायचं, म्हणून विकतच पीठ आणलं. पण आता त्याच्यासाठी एवढा अट्टास केला इडलीचा, पण खाताना बघा तो मेंदूवडही खाणार, पण पोरांची उगाचच नुसती नाटकं असते ती. आता तुमच्या घरातही असं असतं का मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथं बघा इडलीचं भांडं एक मी लावून घेते. आता पहिल्यांदाच विकतच्या पिठाच्या इडल्या लावल्या होत्या, पण इडल्या बघितल्या तर खूपच छान फुगल्या होत्या. पण माझ्याकडून ह्या इडल्यामध्ये मीठच टाकाय विसरले, पण खाताना सांबर आणि चटणी होती त्यामुळे एवढं काय जाणून आलं नाही. इडलीची भांडी काढून मी गार करायला ठेवली, कारण गरम गरम इडल्या काढायला गेल्या की त्यात उठते त्या, म्हणून म्हटलं आधी तोपर्यंत केकला तरी डिझाईन करून घ्यावावी, म्हणून इकडे मी केकला डिझाईन करायला घेतली.
मोडू काय?
तर तुम्ही बघू शकता की प्रत्येक केकचा मी असा सेटअप लावून
का परत देऊया वाणी
परत देऊया.
व्हिडिओ करत असते, पण कधी कधी काय होतं व्हिडिओ करायचा असतो पण मेमरीज नसते मोबाईलमध्ये, त्यामुळे काही केकचे व्हिडिओ करताच येत नाहीत. आणि मग ते कस्टमर आवर्जून म्हणतात की आमच्या केकचा तुम्ही व्हिडिओ टाकला नाही. बरेच वेळा माझं असं होतं बघा.
तर ही होती आजच्या आपल्या केकची ऑर्डर. हा 1 किलोचा चॉकलेट फ्लेवरचा आणि बेबी शॉवरसाठी आहे. आणि त्याच्यासाठी बघा हे सुद्धा प्रिंट काढून आणलेले आहे. ह्यातलं आपल्याला दोनच द्यायचे आहेत, हे द्यायचे हे आणि हे आपल्याला ह्या cake बरोबर द्यायचे. आणि हा cake आपला जाणार आहे कळव्याला.
लागलं का काय?
नाही, तोपर्यंत आपले ते इडल्या सुद्धा गार झाले आणि ते मी काढून घेणार. आणि राहिलेलं हे बेटर आपलं 1 किलोमध्ये एक झालं हे आणि एवढं पीठ राहिले तेही मी लागलंच बनवून घेते. cake आपल्याला 3 वाजता द्यायचा आहे म्हणून मध्येच पहिलं मी cake पूर्ण करून घेतला. चला कामं तर होतच राहतेली, भरपूर कामं आहे ती, पण आधी पहिला नाश्ता करून घेतो आम्ही. आणि या तुम्ही ही नाश्ता करायला. इडल्याचं घे, सांबर त्याच्यावरच वाढू ना.
बाजूला वाढ.
पण पाण्याचा ग्लास यायचा ना.
चला तर मग या नाश्ता करायला. आता नाश्ता वगैरे झाला आणि सिद्धेचं इकडे स्टिकर कट बेबी शॉवरची ऑर्डर आहे, त्याच्यासाठी हे स्टिकर आणलं, ते कट करून ठेवतो या. आणि उद्याच्याही काही केकच्या ऑर्डर आहेत, त्याचंही बेस वगैरे शिजवून ठेवायचे आहेत, तर तेही तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवते. तोपर्यंत हा व्हिडिओ इथं संपवते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.